तीनशे एकसष्ट आमदारांना गेल्या सहा महिन्यांपासून आमदार निधीची प्रतीक्षा. महाराष्ट्रावर एकूण नऊ लाख बत्तीस हजार कोटींचं कर्ज. लाडकी बहीण सारख्या काही योजनांमुळे राज्याच्या तिजोरीवर ताण. ठाकरेंच्या दसरा मेळाव्याचं नियोजन त्रेसष्ट कोटींच्या घरात, भाजप प्रवक्ते केशव उपाध्ये यांचा आरोप. त्रेसष्ट कोटींमध्ये किती गावातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत झाली असती, उपाध्येंचा ठाकरेंच्या शिवसेनेला प्रश्न. विधानसभेवेळी अनिल देशमुखांवर हल्ल्याचं प्रकरण झालं होतं. या वादात प्रकरणाला राजकीय रंग देण्याचा प्रयत्न, देशमुखांचा आरोप. तर तक्रार खोटी असल्यास देशमुखांवर कारवाई, पंकज भोईर यांचा इशारा. जयंत पाटलांच्या कितव्या बायकोचं मी मंगळसूत्र चोरलं सांगा, जयंत पाटलांवर टीका करताना पुन्हा एकदा गोपीचंद पडळकर यांची जीभ घसरली. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संस्थापक डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांना भारतरत्न द्या, भाजप अल्पसंख्याक मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष जमाल सिद्दीकी यांची राष्ट्रपतींकडे मागणी. हेगडेवारांना मरणोत्तर भारतरत्न देण्याची केली मागणी. धनगर समाजाचा चक्का जाम सुरू, एसटी प्रवर्गातून आरक्षण देण्याची मागणी. अंबड तालुक्यातील किनगाव, चौफुली आणि शिरनेर फाटा इथं टायर जाळून रास्ता रोको आंदोलन. नांदेडच्या कोंढा गावात हृदय पिळवटून टाकणारी घटना. अतिवृष्टीमुळे शेतकरी मुलानं केली आत्महत्या. मुलाच्या आत्महत्येनंतर पित्यानंही सोडले प्राण. राज्यातील पूरग्रस्तांना शिर्डी साई संस्थानाकडून पाच कोटींची मदत. मुख्यमंत्री सहायता निधीत मदत जमा होणार. राज्यावर ओढावलेल्या जलसंकटामध्ये पीडितांच्या पाठीशी साई संस्थान खंबीरपणे उभं असल्याची माहिती. ऑक्टोबरची सुरुवात मुसळधार पावसानं होण्याची शक्यता. राज्यात पुढचे तीन दिवस मुसळधार पावसाचा अंदाज. बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर जिल्ह्यांना पावसाचा इशारा. एसटी महामंडळाकडून दिवाळीसाठी दहा टक्के भाडेवाढीचा निर्णय. पंधरा ऑक्टोबर ते पाच नोव्हेंबर पर्यंत एसटी भाडेवाढ लागू असणार. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.